नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी अगदी कमी वेळेमध्ये राजगिऱ्याचं पीठ बनवून दाखवणार आहे. नवरात्र जवळ आलेली आहे, बऱ्याच जणांचे उपवास असतात, बऱ्याच जणांचे उपवास नसतात, पण फक्त उपवासालाच राजगिरं खाल्लं पाहिजे असं नाही, तुम्ही रोजच्या आहारामध्ये पण राजगिऱ्याचा वापर केला पाहिजे. आयुर्वेदानुसार हे धान्य पचायला हलकं आहे. हे खाल्ल्याने वात, पित्त, कफ आजार बरे होतात. राजगिऱ्याच्या भाकरी बनवून खाल्ल्याने वजन पण कमी व्हायला मदत होते. त्यामुळे राजगिऱ्याचे पदार्थ आपण खाल्लेच पाहिजे. चला तर मग आपण पीठ बनवण्यासाठी सुरुवात करूया. या इथे मी 2 वाट्या राजगिरं घेतलेलं आहे. राजगिरं मी बाजारातनं आणलं आणि स्वच्छ धुवून फॅनखाली वाळवून घेतलेलं आहे. असं केल्याने आपल्या लाह्या पटपट फुलतात. बरेच जण हे राजगिरं धुत नाही, पण धुतल्याने अगदी आपल्या दुप्पट अशा लाह्या फुलतात आणि एकही राजगिरं राहत नाही. हे राजगिरं आता आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. आपली कढई तापलेली आहे. आपण त्यामध्ये थोडंसं राजगिरं टाकून घेणार आहोत आणि राजगिऱ्याच्या लाह्या उडू नये त्यासाठी मी अशा प्रकारे कढईवर झाकण ठेवलेलं आहे आणि चमच्याने एकसारखं हलवत आपल्याला राजगिरं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या लाह्या तयार झालेल्या आहे. एकही राजगिरं यामध्ये राहिलेलं नाही. अगदी सर्व राजगिऱ्याच्या आपल्या छान अशा लाह्या तयार झालेल्या आहे. या मी ताटामध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे राहिलेलं सर्व राजगिरं मी भाजून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं आपलं राजगिरं भाजत आहे आणि छान अशा लाह्या आपल्या तयार होत आहे. एकही यामध्ये राजगिरं राहत नाही. सर्व राजगिरं मी भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या लाह्या तयार झालेल्या आहे. अगदी एकही यामध्ये राजगिरं राहिलेलं नाही. यानंतर आपण या लाह्या दळून घेणार आहोत. मी मिक्सी जारमध्ये या लाह्या टाकून घेते आणि आपण बारीक असं हे दळून घेणार आहोत. जर तुमच्या इथे मिक्सी जारमध्ये तुम्हाला हे दळणं शक्य नसेल तर तुम्ही हे गिरणीवरनं दळून आणलं तरी चालेल. अगदी बारीक असं मी राजगिऱ्याचं पीठ दळून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे मी राहिलेल्या राजगिऱ्या लाह्यांचं बारीक असं पीठ दळून घेते.
सर्व राजगिऱ्याच्या लाया मी अगदी बारीक अशा दळून घेतलेल्या आहे. आपलं घरच्या घरी सोप्या पद्धतीने राजगिऱ्याचं पीठ तयार झालेलं आहे. या राजगिऱ्याच्या पिठाचा वापर करून आपण यापुढे छान छान रेसिपी तयार करणार आहोत, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.